काय ऐकलं ना, देते ना मी. दूध तापतंय, दूध तापतंय आणि देते मी. किती ओरडतात, किती ओरडतात. देते मी, थांबा. थंड पिणार आहे का? फ्रीजमधलं दूध आहे नाही ना, रोज माहीत आहे तरी पण नुसते इतके कालव कालव करत राहतात नुसते. आता हे कधी दूध तापतंय? आता गरम आहे ना, गरम आहे ना, पिया आता दोघी. थंड थंड होऊ द्या आणि मग घ्या. आणि आता बसा वाट पाहत. गारही पित नाही आणि गरमही पित नाही. आता हे थंड होईल आणि गरमच लागतं त्यांना, गार तर अजिबात नको. आता थोडं थंड होऊन दिलं का आणि मग पितील. भूक किती लागली. आता दूध उरलेलंच आहे तर मी मस्त कॉफी करते. सोनू त्याच्यासाठी आणली होती कॉफी, आणि काय एकदाच पिला, घरीच कुठं राहत होता. अजून गरम आहे ना? आई कुठे गेली? ये ना ग, पी ना. ए मिच मिच आहे, ये चल चल ग. काय मिच मिच करते? काय झालं? अगं चल, नाही आहे कुत्रं, चल मी जाते बाहेर. कुत्रं भुकलं म्हणून हे पळाले होते. जा दूध पी. काल इतका पाऊस, खूप पाऊस. काल रविवार होता आणि अचानक दीड वाजता इतका पाऊस, बापरे, प्रचंड. म्हणजे जवळजवळ एक तास मी जागीच होती पाऊस कमी होईपर्यंत. आणि प्रचंड पाऊस पडत होता, मुसळधार. आणि चला आकाशातला पण दृश्य पाहू आता. काल लईच पाऊस होता, त्यानंतरचं दृश्य हे बघा. सगळं केलेलं तर जळत जाणार. आता आणखीन दोन दिवस पाऊस सांगितलाय, पुन्हा खडक खडक वगैरे पडले. हे काय तसं माती लावली होती छान, पुन्हा आहे तसंच हो राहिलेलं आहे. हवाई मस्त सुटलेली आहे. आणि हे बघा आकाशात मधलं किती भारी दृश्य, सुंदर.
यालाच म्हणता निसर्ग सुख, निसर्ग सुख. आता एक बहीण राहिलेली आहे, सर्वात लहान बहीण साताऱ्याची. तीच उशिरा जाते कधी कधी, नाही तर मोठी बहीण उशिरा जाते. सगळे गेले आता. आता पुन्हा कधी उन्हाळ्यात यांच्या भेटी होतील. आता ही जाणार आहे दोन तीन दिवसांनी. चला असं मस्तपैकी मी फोटो काढून घेते फेसबुकवर टाकायला. मस्त ताऱ्यावर पक्षी बसलेले आहे. रात्रभर भिजत असतील हे, म्हणजे रात्रभरही नाही पडला म्हणा, पण जेव्हा पाऊस पडत असेल त्यावेळेस डायरेक्ट झोपेतच भिजत असतील हे. पिऊन ही इकडं झोपली आणि हे मस्तपैकी इथं बसले पाहत बाहेर चावचावचा आवाज येतोय. आता ऊन गेलं बरं का. आता मला घरं झाडायचे आणि किती दिवस झाले की म्हटलं ही लक्ष्मीपूजनच्या दिवशी मला पूजा करता आली नाही, त्याच्यामुळं मग लक्ष्मी पण पुजता आली नाही आणि आणून ठेवलेली होती. पण आता मला हे घरं झाडायला काढायचे, तर म्हटलं आता पहिली काय करू, याची पूजा करून मग झाडायला घेऊ. चला आता पूजाला, पूजा कशी तर ऐन वेळेस आपण आणतो, तर मग फक्त काय करायचं आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे. आम्ही लहानपणा आम्ही असंच करतो पूजा, थोडंसं पाणी टाकतो जे इतर वेळेस. आता मस्तपैकी काय करते, हळदी कुंकू लावते, कारण ती शिरई आहे. शिरई म्हटल्यानंतर आणि थोडीशी साखर पाया पडायचं आणि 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 अक्षदा. चला आता ही झाली पूजा आणि याच्यानंतर मी ही शिरई वापरायला काढू शकते. म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी जर आपलं नाही झालं यदा कदाचित, तर तसं आपल्याला वर्षभरात भरपूर वेळा शिराई लागतात ना, मग आम्ही असं पूजत आलेलो आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं असं. चला आता शिराईबाई उठा, आपल्याला आता झाडून घ्यायचं आहे घर फरा फरा.
झाडावर चढलंय, झाडावर. आताच दूध पिलं आणि लगेच बाहेर आलं, खेळत खेळते. तिथे इतक्या वेळ मस्त बेडला चिटकून बसलं. काय करता? आणि कालचा पाऊस आणा किती अजून असं ओलं ओलंच आहे अजून सुद्धा. कुल आता साची नाही आहे, म्हणजे स्कूल आता खेळायला साची नाही, तर बसली एकटीच आपली मोबाईल पाहती चालली. उतरलं, ऊन पडलंय आत्ताशी. सगळं केलेलं केलेलं गेलं, आता पुन्हा करायची वेळ येईल. मी तुम्हाला मस्त हे शेवंतीची फुलं यायला लागली, हे दाखवायला आली होती. तर अजून फुलायचे तर कळ्याच रूपामध्ये आहे त्या. हे एक आहे, हे आहे, पण यालाच कळ्या होत्या. मस्त आल्या कळ्याला. हम्म. आणि याच्या कळ्या कधी फुलतील काय माहिती. हे व्हाईट कलरचे, म्हणजे हे मस्त कॉम्बिनेशन होईल ज्यावेळेस गजरा बनवला जाईल त्यावेळेस व्हाईट आणि हे पिवळे, पण हे जरा थोडे मोठे असणार आहे, कारण हे कळ्यांवरूनच दिसतात. हे बघ, हे जरा मोठी असतील फुलं आणि हे अगदी छोटेच राहतात. हे दरवर्षी मी पाहतेच यांना, त्याच्यामुळं माहिती आहे हे. पण हे नवीन लावलेलं आहेत ना, त्याच्यामुळं. गुलछडीला एक पण गुलछडी नाही आहे, सगळ्याच आता काड्या उभ्या राहिलेल्या आहे. आणि एक विशेष म्हणजे वांग्याला एक छोटंसं अगदी इटुकलं पिटुकलं वांगं लागलेलं आहे. तर चला मी दाखवते. इटुकलं पिटुकलं लई दिवसातनं आलेलं आहे हे. हे पहा <laughs> किती भारी दिसतंय ना पिटुकलं पिटुकलं वांगं. अजून एक फुल आलेलं आहे आणि इथं पण येतील आता. तिकडच्या वांग्याला आले, तिकडच्या वांग्याला काय माहिती आता कधी येतील. तिकडे लावलेलं आहे. तर कसं झालंय पार ही माझी बाग, एवढी भारी बनवली होती सगळी बाग ही, काय म्हणता सगळी, म्हणजे पुन्हा जे खड्डे केले होते आता ते सगळे एकसारखे व्हायला लागले आहे, जमिनीसारखेच. गवत पण वाढलेलं आहे इकडचं पण. यावेळेस किल्ला बनवलाच नाही मी, काय करावं, मी एकटीच होते आणि मग म्हटलं तर बनावं का नाही, आणि काय सारखं बाहेरही जाणं होतं आणि त्याच्यामुळे मग हे राहून गेलं. आणि पाऊस होता, पाऊस पावसामुळं माझा किल्ला झाला नाही, नाही तर किल्ला इथंच बनवला असता. पण काय करणार आहे, केला असता तरी राहिला नसता तो. आणि सचिन त्यांनी तर काही केलाच नाही. सची सा साचीने काही केला नाही. सा साचीला म्हटलं कराय ते करती का काय, मग नंतर काय झालं काय माहिती, ती पण नुसती इकडं मा मामाला भेट, इकडं तिकडं जाय, नातेवाईकांना भेट, ह्याच्यामध्येच तिचा वेळ गेला. आता पुढच्या वर्षी पाऊस नसला ना तर पुढच्या वर्षी किल्ला बनवायलाच मी, लवकर कामं आवरल्यावर. ते घरातले कामं ठेवायचे आणि मग ते किल्ला बनवायचा नाही होत असं. बनवून मी माझा किल्ला तर कोणत्याही याचा राहतो, असं काही नाही. मला ते एवढं परफेक्ट प्रतापगड किल्ले आहेत त्या अगदी त्या पद्धतीने बनवता नाही येणार, पण असंच आपला आपला मनाचा किल्ला. कुठे गेली ती का माऊ? अगं दूध प्यायला थांबायचं ना. आता पिल्लं पिल्लूनी जाऊया असं त्या याच्यामध्ये प्लेटमध्ये जा. हे किती अजून असं पाणी पाणी असं बच आता आहे ना, असं शेवाळ झालं ना तर इथं असं नि घसरून जायची भीती. मंगळवारची सकाळ आणि आज इतका आभाळ दाटलेलं आहे. आज म्हणताय जे आज अठ्ठावीस तारीख, अठ्ठावीस एकोणतीसला चक्रीवादळ आहे आणि हा पाऊस किती दिवस, अजून सहा महिने जर पडला ना महाराष्ट्रात अमेझॉन जंगलामध्ये बदलून जाईल. एवढं सारखा पाऊस आहे. सणवारसुद्धा गेले सगळे, दीपावली, अजून आता नवीन वर्ष. चला आता मी काय करते, हे जे पंते आहे हे पंते आता आहे ना ठेवून द्यायचे, हे अशाच ठेवलेले, घासायचा लक्षातच राहत नव्हतं. ह्या पंत्यामध्ये आहे तेल. ते काय झालं, त्या ऐन वेळेला पेटल्या नव्हत्या आणि ते मी सगळ्या अशा इथं ठेवून दिलेले. आता हे पेटून देते आणि मग आता ह्या घासते. ते इथं हे सगळं साबण वगैरे ठेवत असते. आता यांना आहे ना आता काय करावं लागेल, नाहीतर हे तेल कुठेतरी काढून घ्यावं लागेल, असंच करते. चला आता पण त्या कशा घासते मी आता दाखवते, म्हणजे माझा लॉक पूर्ण होईल. किती मस्त चकाकत आहे ऊन, हे किती छान ऊन पडलंय. काल तर काही ऊनच नव्हतं एवढं, पण आता ऊन पडलेलं आहे, पण हे जाईनच ऊन. आता ह्या सर्व पंत्या घेतलेल्या आहे आणि आता काय करते, याच्यातल्या ज्या वाती आहे ना त्या काढून घेते. याच्यामध्ये आहे ना गरम पाणी आहेच आहे, तर मी वापरते त्याचे घेते याच्यातले थोडंसं पाणी. यामध्ये यामध्ये मी कपड्यांची पावडर टाकते एक चमचा. हा आहे बेकिंग सोडा.
तो अर्धा चमचा किंवा एक चमचा टाकला तरी चालेल, आपल्याला स्वच्छ करायचं आहे ना. आणि थोडंसं मीठ. आता ह्याच्यामध्ये काय करते, हे ज्या पंत्या आहे ना त्या बुडून ठेवणार आहे आणि थोड्या वेळाने मी हे उकळून पण घेणार आहेत आणखी. आता हे स्वच्छ झाल्या म्हणजे आपल्याला पुढं तर लागणारच आहे ना पंत्या, पुढच्या वर्षी नाही पण मला शिवजयंतीला लागतात, त्याच्यामुळं मग मी ह्या स्वच्छ करून अशा ठेवून देणार आहे. आता याच्यानंतर काय करायचं दाखवते. आता ह्यानंतर मी गॅसवर उकळत ठेवणार आहे. आता मी काय करते, हा गॅस पेटवते आणि अगदी बारीक गॅस करून ठेवलेला आहे, म्हणजे अगदी बारीक फ्लेम जी आहे तो जाळ आहे तो अगदी बारीक केलेला आहे. उकळायचं जोपर्यंत असं याच्यातलं तेल निघत नाही तोपर्यंत. थोडासा फेस फेस होईल, इथंच थांबून राहायचं, कारण आहे ना फेस काही कदाचित खालीसुद्धा पडू शकतो. तर चला आता यांना उकळवते छानपैकी आणि नंतर मग ते घासायचं. याच्यातलं काय निघायचं आहे, फक्त आपलं तेलकट तर निघायचं आहे, पण हे काळं पण काढायचं आहे, मग हे घासूनच निघावं लागणार आहे. ते शक्य नाही आहे की याच्यातून जाईन, तरी बऱ्याच अंशी ते कमी होतं. आणि अजून एक पंती राहिली, पण ती काय आहे आता इथं लावले, कारण तेल होतं ना यामध्ये, आणि मग म्हटलं आता हे पूर्ण जळून द्यावा आणि मग आहे ना हे मग आपण ही याला त्याच्यामध्ये टाकून द्यावा. तर हे बराच वेळ लागणार आहे, नाही तरी ही राहिली तरी काही हरकत नाही, संध्याकाळी लावत जाईल मी ह्या दिव्यामध्ये. हे मागच्या आठवड्याच्या पडलेल्या आहे, ह्या करून घ्यावा आणि मग ह्या आठवड्याच्या बाजारातले जे आहे ते संपवता येईल.
तर आता मी भाजी बनवत आहे. तर याच्यामध्ये बघा आता मी काय आहे, हे लसूण घेतलेलं आहे. लसूण इथं दिसत असेल, लसूण आतमध्ये मिरच्या आणि हे जे आहे शेंगदाणे आणि हे पण खोबरं त्यामध्ये वाटून घेणार आहे. आणि मस्तपैकी मीठ टाकून आणि तेलामध्ये ही मीठ टाकून आणि याच्यामध्ये आणखीन मीठ टाकून नंतर आणि तेलामध्ये मस्त ही परतून मसाला परतून ही भाजी टाकणार आहे. तर अशी माझी ही सिंपल पद्धतीने गवारीची भाजी. बघा ऊन गेलं, पण ऊन सावल्यांचा खेळ, जसा श्रावण महिना आहे बाई. आता कॉफी करते, कॉफी टाकली आणि भाजीला फोडणी दिलेली आहे. तर पहिला म्हटलं आता आहे ना कॉफी प्या आणि नंतर ही भाजी टाका.
आता हे बा, हे त्याचा तेलकटपणा सगळा गेलेला आहे. तर काय आता हे तेलकटपणा तर गेलेला आहे, थोडंसं टाकते मी लिक्विड. आता हे जे आहे हे वरचंच टोक आपल्याला आता घासायचं आहे, दुसरं काय.
ह्या निघायला लागलं की नाही. आणि आतमध्ये घ्यायचं घासून म्हणजे तेलकट सगळं जे आहे ते निघून जाईन आणि वास जो आहे ना तो पण निघून जाईन. घासणीने घासलं तरी जमतं आणि ब्रशने घासलं तरी जमतं. ह्या चला आता यांना वाळत घालते आणि मस्तपैकी वाळले नाही तर हे मस्त एका डब्यामध्ये भरून ठेवते किंवा बरणीत भरून ठेवते. आणि वातावरण पण नाही आहे, तसं जाईल वाळून, एवढं मोठी गोष्ट नाही आहे ती.